ख्रिसमस व नववर्षाच्या निमित्ताने खरेदी करा पवन मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक्स मध्ये. मोठ्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, मोबाईल, लॅपटॉप घरी घेऊन जा सरळ, सुलभ आणि छोट्या हप्त्यांवर. सोबत smart watch, Bluetooth speaker, neck band free मिळण्याची संधी. क्रेडिट कार्डवर मिळवा 2000 ते 10,000 रुपयांची कॅशबॅक. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खरेदीवर मिळवा 10 ते 25 टक्क्यांपर्यंतची सूट. एक्सचेंज सुविधा उपलब्ध. आयफोनचे अधिकृत विक्रेते Pawan mobile and electronics, Patil tower, Karad Tasgaon road, Palus. Mobile 7666613546. कविता ही माणसाच्या आनंदाची जागा असते. कवी संमेलनाध्यक्षा मनिषा पाटील. औदुंबर येथील कवी संमेलनात महागाई अस्वस्थ वर्तमानाच्या कवितांचा जागर. समाजातील वेदनांचे ओरखडे जेव्हा माणसाच्या मनावर उठतात तेव्हा तिथे कवितेचा जन्म होतो, असे मत कवयित्री मनिषा पाटील यांनी व्यक्त केले. औदुंबर तालुका पलूस येथे सदानंद साहित्य मंडळाचे 81वे साहित्य संमेलनात कवी संमेलनाच्या अध्यक्षपदावरून त्या बोलत होत्या. यावेळी कवी संमेलनाच्या व्यासपीठावर ख्यातनाम कवी प्रदीप पाटील इस्लामपूर, वसंत पाटील पनुमरे, मंडळाचे शहाजी सूर्यवंशी, पुरुषोत्तम जोशी आदी मान्यवर उपस्थित होते. कवी संमेलनाचे सूत्रसंचलन ज्येष्ठ कवी सुभाष कवडे, प्राध्यापक संतोष काळे यांनी केले. संमेलनाध्यक्षा मनिषा पाटील पुढे म्हणाल्या, कविता भावनांना व्यक्त करणारी अंतरेची साध असते. कविता वेदनेची गाज असते. युगांचा आवाज मांडते. प्रत्येक संवेदनशील माणसात कविता असतेच. दुःखाने व्याकुळ झालेले, भक्तीची अफाट तहान लागलेले संत जेव्हा आपण वाचतो तेव्हा त्यांच्या अभंगरचनाने आपण देहभान विसरतो. ही संवादाची भाषा जी संतांना गवसली होती ती आज आपल्याला सापडायला हवी. यासाठी समकाळातील कवींनी कवितेकडे गंभीरपणे पाहिले पाहिजे, कारण कविता हा सोपा वाङ्मय प्रकार नाही. त्यासाठी काव्य साक्षरता रुजवणे ही आज गरज बनली आहे, असे मत कवयित्री मनिषा पाटील यांनी व्यक्त केले. या कवी संमेलनात सामाजिक विषमता, देशप्रेम, ममता, भक्तिभाव, बालकविता, मानवता, हरवलेले गावपण, जागतिकीकरण, पाणी प्रश्न, व्यसनमुक्ती, निसर्गाचा सामाजिक प्रश्न, व्यथावेदनेच्या कविता सादर झाल्या. या संमेलनात कवी दयासागर बन्नी, उत्तम कांबळे, शाहीर पाटील, संदीप नाझरे, विनायक कुलकर्णी, प्रकाश कुलकर्णी, आनंदराव जाधव, तानाजी माळी, सुभाषचंद्र भाटी, अप्पासाहेब पाटील, अशोक पवार, मिलिंद कुलकर्णी, राजेंद्र शिंदे, पूजा पाटील, आप्पासाहेब पाटील, गजानन शिले, मेहबूब जमादार, भारती पाटील, अशोक बाबर, आशा धनाले, संचित पिसे, प्रभाकर पाटील, आनंद हरी, आनंदराव जाधव, रमेश गायकवाड, सुमंत सगरे, सुवर्णा तावरे, रामचंद्र गलांडे, आरोही सूर्यवंशी, राजेंद्र औंधकर, बाळासाहेब पाटील, प्रियांका वेलणकर, भरत खराडे, स्वरा जोशी, अखिलेश सूर्यवंशी, अनिल तावरे, प्रियांका जोशी, उषा जोशी, अपर्णा जोशी आदी 100वर कवींनी आपल्या काव्यरचना सादर केल्या. जिल्हा परिषद शाळा समडोळे येथील उपक्रमशील शिक्षक कृष्णात पाटोळे यांनी आपल्या विद्यार्थ्यांना या संमेलनाला आणले. यावेळी विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या बालकवितांना उपस्थित मान्यवर कवींनी दाद दिली.
चा खोल आवाज उसाच्या पानासारखा चिरत जातो जीवाला. उपाशी चिमणीचा खोल आवाज उसाच्या पानासारखा चिरत जातो जीवाला. अशा वेळी भय व्याकुळ वाऱ्याची पावलं शोधू लागतात मातीच्या हातावरील कोंब. काळोख्या मिठीत भयभीत पायवाटा, काळोखाच्या मिठीत भयभीत पायवाटा. अशा वेळी नवख्या वाटसरूसाठी जागत राहतात चंद्राच्या पापण्या. अशा वेळी नवख्या वाटसरूसाठी जागत राहतात चंद्राच्या पापण्या. ऋतूंच्या फुटव्यासाठी स्वप्नांचे रुजवे घालायला हवेत. ऋतूंच्या फुटव्यासाठी स्वप्नांचे रुजवे घालायला हवेत. हा धीर जगवत राहतो रोपारोपाला. हा धीर जगवत राहतो रोपारोपाला. युगांतराच्या प्रतीक्षेत टिकून राहतात पारंब्या मातीचे बोट धरून. युगांतराच्या प्रतीक्षेत टिकून राहतात पारंब्या मातीचे बोट धरून. दिवसांच्या रिंगणात कुणीतरी कुठेतरी घालत राहते पाणी. दिवसांच्या रिंगणात कुणीतरी कुठेतरी घालत राहते पाणी. वांझोट्या नात्यांना कोरड्या मातीचे वर्तमान बदलावे म्हणून, कोरड्या मातीचे वर्तमान बदलावे म्हणून. यानंतर या ठिकाणी मी सादर करते. आजही बाई सती जातेच की, आजही बाई सती जातेच की, तसे कुठे असते तिचे जगणे वेगळे, तसे कुठे असते तिचे जगणे वेगळे. ती समजावते स्वतःला, ती समजावते स्वतःला सटवीनेच पुसल्या सौभाग्याच्या रेषा. ती समजावते स्वतःला सटवीनेच पुसल्या सौभाग्याच्या रेषा. ती मरते त्याच वेळी जेव्हा उतरवले जातात तिचे एक एक अलंकार. ती मरते त्याच वेळी जेव्हा उतरवले जातात तिचे एक एक अलंकार. पांढऱ्या कपाळाच्या बाईला कुठे असतो अधिकार मनासारखे जगण्याचा. पांढऱ्या कपाळाच्या बाईला कुठे असतो अधिकार मनासारखे जगण्याचा. देहावर इंद्रधनु सजविण्याचा. जन्मभराची अमावस्या पदरात घेऊन हरवते काळोखात तिचे जिने. जन्मभराची अमावस्या पदरात घेऊन हरवते काळोखात तिचे जिने. जाळतच असतो तिला गणगोतांच्या शेजापाजाऱ्यांच्या नजरांचा जाळ. जाळतच असतो तिला गणगोतांच्या शेजापाजाऱ्यांच्या नजरांचा जाळ. जन्मभर हा वनवा लपेटून होरपळत राहते ती. जन्मभर हा वनवा लपेटून होरपळत राहते ती. सती जायला जळायलाच कशाला पाहिजे, सती जायला जळायलाच कशाला पाहिजे.